माझं नाव सुनील सूर्यकांत चिंचवले. जय शिवराय सगळ्यांना. पहिल्यांदा मित्रांनो, मी जवळजवळ आता STमध्ये 13-14 वर्ष झालं सर्व्हिस करतो आहे. 13-14 वर्ष सुरुवातीला जेव्हा कामाला लागलं तेव्हा 4000 रुपयाप्रमाणे काम करत होतो. त्यानंतर ST महामंडळाचा संप झाला. त्यानंतर 6 महिन्यानंतर बेसिकमध्ये जरा सुधारणा झाली, त्यावेळेला 4000 रुपये वाढले. त्याच्यामध्ये पण असं असमानतेचं असं निर्माण झालं का नवीन पोरांना 5000 रुपये आणि सिनियर माणसाला 2500 रुपये. म्हणजे ज्या सिनियर माणसाने इथे STमध्ये त्यांचं आयुष्य खपवलं, ज्या माणसाने कष्ट केलं, त्या माणसावर अन्याय झाला. ही गोष्ट सर्व कामगारांच्या ध्यानात आली. त्यामुळं कृती समितीची ही मेन मागणी का सरसकट कोण सिनियर नको, ज्युनियर नको, सरसकट सगळ्यांना 5000 रुपये बेसिक द्यावे. आणि त्यानुसार जे शासनाच्या ज्या नियमाप्रमाणे जे पगार आहेत, म्हणजे शिपाईला, कनिष्ठवाल्याला किंवा अधिकाऱ्यांना वेतन श्रेणी त्याप्रमाणे ST महामंडळाला वेतन श्रेणी लागू करावी. त्यासाठी कृती समितीने वेळोवेळी पाठपुरावा केला, शासनासोबत बैठक घेतली. मुख्यमंत्र्यांनी हे सुद्धा जाहीर केलं का आपण येत्या 20 तारखेला आपण तुमची बैठक घेऊ. पण ST मुख्यमंत्री साहेबांना लाडकी लेक योजनेमध्ये जास्त रस असल्यामुळे किंवा ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचे असेल किंवा अशी परिस्थिती असल्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आमच्यावर मिटिंग घेतली नाही. त्यामुळे कामगारांमध्ये भलताच असंतोष निर्माण झाला आहे. त्यासाठी कृती समितीने आज निदर्शनं आणि शासनाचा जो निषेध करण्यासाठी जागोजागी गेटवर जे कर्मचाऱ्यांचं आंदोलन केलं त्याचाच एक भाग होता. तर शासनाला मी एक विनंती करतो, सर तुम्ही वेतन आयोग तरी लागू करा किंवा मग वेतन आयोगाच्या पद्धतीने श्रेणीनुसार जी श्रेणी त्या श्रेणीनुसार कामगारांना पगार वाढा, जेणेकरून कामगारांचं आयुष्य आणि त्यांचा संसार वागेल. कमीत कमी एवढा पगार तरी द्या का लोकांनी बाहेर जर आम्हाला विचारलं का बाबा तुला पगार किती, तर लाज वाटली नाही पाहिजे, एवढा पगार द्यावा. ही शासनाकडे मी विनंती करतो. त्यानुसार आम्ही कृती समिती कुठल्याही प्रकारे शांतता बसणार नाही जोपर्यंत आमचा पगार वेतन श्रेणीनुसार किंवा वेतन आयोगानुसार मिळत नाही तोपर्यंत हा लढा अखंड जिवंत राहणार, ही तुम्हाला शाश्वत देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंदराव वायकुळे आणि मी इथं नारायणगावात गेल्या 7 वर्षापासून काम करत आहे. मी याच्या आधी बारामतीला पण काम केलेलं आहे बरं का. 2010पासून लागलेलो आहे मी. तर आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे असं का आज जे नवीन मुलं लागलेले आहे ते बेसिकने आमच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे गेले आणि आम्ही त्यांच्या 10 वर्ष होऊनसुद्धा 15 वर्ष होऊनसुद्धा आम्ही माघारी पडलो बरं. त्याच्यामुळं आणि वारंवार सरकारला असं कळूनसुद्धा फक्त आम्हाला तारखेवर तारखेच देत आहे, त्याच्यात कुठेही काही बदल होत नाही. त्याच्यामुळं यांनी सातवा आयोग सरसकट द्यायला पाहिजे. बाकी राज्यांना जे मिळते तेच आम्हाला पण द्यायला पाहिजे. असं
बाकी राज्यात महामंडळ आहे का? आपलं महामंडळ आहे तिथं.
महामंडळ आहे ना बाकी राज्यात. आज आंध्र प्रदेशमध्ये सातवा आयोग लागू झालेला आहे. भरपूर राज्याला दिलेला आहे. मग आम्हाला द्यायला काय हरकत आहे? बस एवढंच माझं मत आहे बरं का.
इतर राज्य शासनाप्रमाणे, महामंडळाप्रमाणे आम्हाला वेतन मिळालेच पाहिजे.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
आम्हाला वेतन श्रेणी मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
जय.